दोन हे बघा, हे बघू एक
एक सोडून दोन्ही बघा. ही बघा, अनिलदानी चार जिताडे घेऊन आलाय.
चिंबोरी सारख्या वापस येणार नाही मला.
चार पाच आहे.
बधी हे बघ.
पाच जिताडे घेऊन हे बघा दोन मित्रांनो, आणि तिकडे अनिलदा एक भेटलेला हात. या बघा सुयोगने किती आणले हे बघा.
हे पद्यादा ये तू.
करपाले दाखव. ह्या बघा, हा बघा किती आणले.
मारा मारा मारा.
बघा बघा, ही बघ गौरी आली बघ. भाऊ तरी
आणि अनिलदाची झाली खाली भली पड
नाही रे, इथं ना बारीक त्यांना हात पण नको लावू. दोन आले. शाबास शाबास शाबास.
समोर
हा पिलवर आहे जरा.
आला.
आला का?
दोन आलं.
दोन आली मित्रांनो.
पिलवर नाही काय मोडले मोडले मी का मोडले का
एक पण नाही इथं. ही बघा दोन दोन जिताडी ती बघा.
दोन जिताडे.
ती दोन जिताडी उतरून.
ज्याला चावलं मला हाताला अच्छा.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज चालू म्हणजे चिलोटीमध्ये कशाला जिताडी आणि करपाली पकडायला. तर आज खूप सारे आपले खूप लांबून लांबून मित्र आलेले आहेत. तर बघा दादा दीपेश, तिकडे दादा, दादा नाव सांग दादा.
हाय नरेंद्र जोशी.
जितेश पाटील.
भिवंडीवरनं मित्रांनो आपले मित्र म्हणजे परम मित्र म्हणजे जीवलग असे खूप वर्षानंतर आलेले आहेत.
पवित्र इकडे
तर आज जिताड्यांचा आणि करपाल्यांचा काढू काम पच्चीस.
शंभर रुपये
तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हॅलो बाबा पनवेल लावली.
आज तर मित्रांनो विषय कसा आहे, आता आपल्याला पूर्ण तास झोलायचा आहे, त्यासाठी ठिकठिकाणी अशा बांधोल्या घालल्या आहे, कारण या साईडची मच्छी या साईडला यायला नको आणि त्या साईडची मच्छी त्या साईडला जायला नको. त्यासाठी बांधोल्या घालता म्हणजे जेणे काय आपल्याला या या क्षेत्रात मच्छी पकडायला भेटेल. तर आज जिताडी धुमाकूल तुम्हाला तर माहिती आहे. चला जाऊया.
जिताडी आणि करपाली सोबत इतर मच्छी पण भेटेल आपल्याला, बोईट वगैरे, छोट्या कोलंबिया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो, एकदम भन्नाट व्हिडिओ होणार आहे. आणि झोलाची पद्धत बघा अक्षयची. अक्षयला जिताडा दिसला मित्रांनो आणि अक्षय घुसला आतमध्ये. हा बघा जिताडा आहे, हा बघा जिताडा भेटला.
बघा
हा बघा आणि जागा बघा मित्रांनो, लोकेशन बघा आतमध्ये. अक्षय दिसत पण नाही इथून,
हे बाबू या
पूर्ण आतमध्ये घुसलाय झाडीत.
हे आगे आने आगे
हा हा गेला तिकडचा बाबू आका धरतो तिकडे कधी
नाही तो म्हणून तिकडे गेला ना, मी खाली आलो, बांधून टाकले तिथं. ये घे यो पाहिला घे.
आणि अनिलदाची झाली खाली भली पडला.
नाही रे, इथं खाबीला इथं
एक
तो कधी मोठा हो.
जिताडा हा बघा छोटा आहे पहिला का मित्रांनो. जिताडा हा बघा छोटा.
व्हिडिओ कर कडक मध्ये,
बघो पाठी पाण्या पुढे पुढे येऊ नका, पाठी पाठी ना.
सुरुवात झालेली मित्रांनो.
कडक मध्ये आज काम पच्चीस करणार आहोत. पूर्ण जिताड्यांचा धुमाकूळ घालणार. असं दोन झालीत पण बाय
आपली जवळची मच्छी आपल्याकडे आहे, आपल्याकडे पाण्या.
करपाल भेटले मित्रांनो आपल्याला बघा.
बिल बिल बघ जाम टकोरची मुरे झाले.
टायगर प्रॉन्स पहिली.
भाऊ जरा बघा आता करपाली करपाली भेटले.
या कर टायगर प्रॉन्स करपाले पण आपल्याला खूप भेटणार आहे तिथं मित्रांनो.
एक नंबर काम.
पहिली सुरुवात,
बालदी ना, बालदी ना सांगा.
हम्म बालदीन सांगते म्हणजे बालदीन राहतील ती.
दोन जिताडी एक करपाल मित्रांनो. करपाल बघा,
बघ हे बघा,
असं डोमला उठतो तुम्हाला करपाली भेटेल पाण्या पाण्या लक्षात नुसतं डोम घाला.
ही बघा आणि ही बघा एक, एकूण दोन तीन भेटल्या करपाले. मच्छीचा धुमाकूल मित्रांनो बघा. त्याच त्याच जागेवर त्याच जा त्याच जागेवर आणखी एक भेटली बघा.
हे बघा आकडा.
डोंबा बघतो डोंबा
साईज थोडी छोटी आहे मित्रांनो, पण भरपूर भेटतील करपाली.
भाऊ आपला आता आकडा फोडा तुम्ही.
करपाली जिताडी व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो, पूर्ण धुमाकूल.
हा
आणि आज माणसं पण बघा किती आहेत. प्रणितदा, अक्षय आणि आपले शेजारी अनिलदा पण आहे मित्रांनो. ती बघा, ती बघा करपाली बघा.
ते बघ ते मागे का
डोंबा हो डोंबा इथे या साईडला करपाली आपल्या करपाली जवळ जवळ तीन करपाली.
एवढ्याशा जागेत मित्रांनो किती चार ते पाच पाच सहा करपाली भेटले आपल्याला बघा. ही बघा करपाल बघा, इकडे हे बघा.
हे बघ इकडे, हे बघ.
हा
नाही तर अच्छा अकरा त्याला सुटला ते बाबूला,
काय तो
बाबूला
हा बघा, आणखी एक जिताडा भेटलाय आपल्याला. तिसरा जिताडा मित्रांनो. जिताडी अशाच जागेत बसलेले असतात.
हे चालू काय नाही पुढं
जागा बघा एकदम डेंजर.
एक जिताडा आज धुमाकूल जिताडे असला नाही असाच भेटला जिताडा आहे.
किती मोठा आहे, किती मोठा आहे. लतीर लतीर पण जिताडा आहे.
तू गेला पुढं
आणि जिताडा अक्षयने फसवलाय, पुढे गेलाय.
पुढे गेला इथं जायचं.
एवढ्या एवढ्या जागेत तो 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 बघतो बघा मित्रांनो, दिसला असेल तुम्हाला काय माहिती. हा बघा हा बघा हा बघा हा बघा,
फराला फराला बघतो. हम्म आला.
आला आला अख्ख्यात.
आला
हा बघा बऱ्याच साईजचा आहे. आधी दोन भेटली त्याच्यापेक्षा बरा आहे.
इथे काठी लावली मी.
हम्म
हा बघा, हा
हा बघा भेटला मित्रांनो जिताडा. जिताडाचा साईज एक नंबर आहे. <laughs> जिताडा आणि करपाल.
ही बघा काय करायचं
जा पुढं तुम्ही.
हा बघ या एरियामध्ये मित्रांनो जिताडा आहे. तो दिसणार पण नाही असा. कोणाला भेटते बघूया आता. अनिलदाला भेटते की अक्षयला भेटते.
इथून इथून गेला आता हाताला लागून गेला.
इथे बघा, आता लागून गेलाय आता.
हो हो जिताडा जिताडा
बोलो काय हाताला लागला म्हणजे.
यो बाई, यो बाई, यो बाई, यो बाई.
हा बघा भेटला, हा बघा, हा बघा, बघा अक्षयला भेटला शेवटी.
म्हणजे अक्षयनेच बाजी मारली. ठीक.
दुसरा एक असण्याची शक्यता आहे इथं.
आहे आहे दुसरा पण आहे. यो बाई. दुसरा पण आहे ना.
बघा, आणखी एक दुसरा एक भेटला नाही तिथं नाही, इकडं आहे
नाही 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 इथं बघ, इथं इथं बघ, इथं आहे बघ. बोललो ना आता इथे गेला.
जिताडा आहे, थोडा बऱ्यापैकी दिसते साईज.
चांगला आहे यार, चांगली साईज आहे.
हा हां साईज जरा चांगली आहे.
टाक.
धू धू जरा व्यवस्थित. हा बघा, हा जरा चांगल्या साईजचा पीस आहे.
कडक काम फिट.
दोन भेटले मित्रांनो जागा एवढ्या जागेत, एवढ्या जागेत दोन भेटलेत आपल्या जिताडे इथे.
होती बघ आमच्या अक्षय.
जिताडा तर नाही थांबायचा.
चिंबड तो चिंबड चिंबड तो पाण्याजवळ
आता लोंबला ना तुम्ही.
हिरवी चिंबूड चिंबूड
पायाजवळ चिंबड आहे. मच्छीचा मित्रांनो खैराट आहे इथे, सगळ्या प्रकार मिक्स प्रकारची मच्छी भेटेल आपल्याला.
पण जास्त हा.
जास्त जिताडा आपला टार्गेट आहे, जिताडा आणि करपाल.
ठीक आहे.
हे बघा चिंबोडी भेटली छोटी
पाणी पाणी कुठे? पाणी
जिताडांचा खैराट. जिताडा हा बघ इथं, हा बघा, हा बघा,
घे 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 घे. थांब, थांब, थांब. ही चिमुरी पकडा, चिमुरी पकडा.
हा बघा, हा बघा इथं जिताडा.
खेकडा घ्या ना, मी पकडतो का? चिमुरी पकडा नाही.
हा, द्या.
चिंबोडीला हात आपण नाही इथं.
नाही काय मोडले मोडले मी का मोडले का?
ती बघा दोन दोन जिताडे ती बघा,
दोन जिताडे आहेत,
ती दोन जिताडे उचलून याच्यात टाका.
ओ घाई ना करा मग.
दोन जिताडे आहेत बघा, उचलून फक्त टाका.
बस डायरेक्ट आयला काय बोला
एक
असलं तर वरती
मागे येईल मी.
हा बघा एक आणखी एक आहे बघा जिताडा तिथं.
कुठे?
हा बघा इथं, हा
या.
एक भेटला आणि एक पुढे गेला मित्रांनो जिताडा.
पारपर झाली बघा. बाबू मला जाऊ दे पुढं.
ठीक आहे.
दीपेश भाऊजा तर ये ना काय डावान उतार ना.
तू- तू-
मित्रांनो आपल्याला हा एरिया झोलाचा आहे इथून. आता एवढा अनिलदा तिथं बांध घालतंय पुढे, पुढे बांध घालतंय इथं.
तो चिमोडा गेला समोरून, पुढं तुमच्या समोरून तिकडे गेला,
आणि मित्रांनो याच्या जिताडी शंभर टक्के असतील, भेटेल याच्या जिताडी.
समोरून गेला पुढं. पुढे इकडं
करपाल भेटले मित्रांनो इथं. आणि हा बघा चिंबोडा चावलेला आहे पायाला,
आ तसं नाही,
तसा नाही निघणार तो, चाव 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 त्याला, मग चावायलाच लागेल
चावायलाच लागेल.
चावायलाच लागेल तिकडे.
त्याच्यावर, चावल्याशिवाय निघणार नाही तो.
त्या चाव डायरेक्ट.
हा चाव चाव जोरात,
हम्म बस बस, चावलाच तर लगेच लगेच थांबव.
हा चावल्यावरच निघतं मित्रांनो असा चिंबोडा चावला की. आणि आपल्याला दोन करपाली आणि हा बघा मस्तपैकी मेंगाल चिंबोडा भेटला, मेंगाल एक नंबर पीस आहे हा,
सावाडा पुढं पाय लांब केला मी त्या आईचं घाण काय सावाडा भेटायला पाहिजे.
हा पीस एक नंबर आहे बघा.
सावाडा
हा भेटला.
लोट भेटला
हे बघा मित्रांनो, हा इथं थोडा वंड जागा आहे म्हणून जरा अक्षय चावल करते, चालू केल्यावर जिताडी वरती येते, करपाल पण वरती येईल, लगेच पकडायला इझी भेटेल आपल्याला. जिताडा भेटला, काय भेटला? जिताडा आणि करपाल. हा बघा, हा जिताडा आणि करपाल.
हे बघ,
आणखी एक भेटले करपाल अक्षयला.
काय चिमुरी घ्या बाबू.
ही बघा
ह्यो कशा टाकतोय बाबू?
मस्त पाव भेटला,
करपालींचा मित्रांनो पाऊस आहे.
ये बाबू, ये करपाल.
नरम भेटली, नरम पाव ठीक आहे.
ते बघा अजून एक भेटली एका ठिकाणी, बघा किती भेटले मित्रांनो करपाल. हे बघा,
समजला, लोट भेटली, मेंगुल
हे आणा घ्या
हे बघा
मेंगुल भेटली, मेंगुल.
तुम्ही पकडा ना गाणं. नाही, इथंच आहे तो, इथंच राहील, कुठं नाही जात.
यायला बारीक साईज मोठं ना.
बारीक त्यांना हात पण नको लावू. करपाल आली, दोन आले. शाबास शाबास शाबास.
जमतंय.
दोन करपाल भेटले मित्रांनो. जिताडा पण होता इथं, जिताडा गेला पुढे.
मी तारा बऱ्यापैकी आहे. इथं एवढं बघ ना, तो काय आपण कुठं जाणार मोठा आहे तो.
आहे का हो? मागे लक्ष द्या.
हा हो सारे
मोठा आहे काय? तो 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 जिताडा बघ पुढे.
आज मच्छीचा पाऊस. आणि हा बघा जिताडा पण भेटला आपल्याला
बोललो मागे लक्ष दे एकदा.
आणि फसवला जिताड्याने फसवला.
बरोबर जित्ता टाके नाही सत्ता टाके नाही. झाड प- जो जातो ना तो
त्याच्या खालीच असेल बसलेला आणला. आला बघ, आला बघ समोर
भारी म्हणजे जिताडा म्हणून
हा पिलवर आहे जरा बऱ्यापैकी म्हणजे मीडियम साईज.
आला.
आला काय?
दोन आलं पिलवर.
दोन आली मित्रांनो, एक पकडायला गेलो आणि दोन जिताडे भेटली बघा.
अरे वा, मस्त काम झालं.
जोडी भेटलेली आहे.
अक्षयला जिताडा भेटला मित्रांनो, बघूया कुठं आहे. चांगला पीस आहे मित्रांनो, एक सोडून दोन्ही बघा.
हा बघ दोन. हे बघा, हे बघू एक
हो आणि साईज थोडी चांगली आहे.
टाकायचं
व्हिडिओ मित्रांनो एकदम भारी होणार आहे.
भारी म्हणजे जिताडीच बघायला भेटते.
पीस बघा, पीस पण एकदम चांगलाच आहे, मस्त आहे पीस.
क्वालिटी पीस.
सरपल बघ मागे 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 ये बघ इकडे इकडे बघ. सरपल ये मागे.
आणखी एक जिताडा
घ्या जा.
हो का, हा चांगलाच आहे पीस.
हो
करपाल आणि करपाल याच्यात
पीस बघा पीस आणि करपाल.
आईला मजा
करपाले मित्रांनो सेपरेट ठेवल्या, करपाल याच्यात ठेवल्यात, याच्यात चिंबोडी आहेत
थांब थांब थांब
मी जाऊ काय?
आणि याच्यात जिताडी.
मी जाऊ काय?
पाहू द्या पाहू समोर थांब.
काय जिताडा, जिताडा जिताडा मित्रांनो. कुठे अक्षय?
बाबू पुढं काढून टाकलीस ना बाबू.
भेटला बघ.
छोटा जिताडा साईज बघा एकदम जबराट,
पाणी आहे काय?
बाबू पुढं काढून टाकू.
पाणी घे कसं म्हणजे धुव पहिला ती बालदी
मी काय म्हणतो भाऊ, तरी पकडलं ना
जबराट साईडचा जिताडा बघा.
तिकडनं पुढून घेतलंस तरी चालेल बघ तिथना बाबू, तिथना घे पुढून.
पाणी टाका आणि शेतात थोडा मारा मारा मारा.
बोईता बघा, ही बघ गौरी आली बघ. भाऊ जितारी आहे इथं, जितारी पण आहे का?
करपाल बघते बसते बघा कशी पाण्यावर.
हे बघा चिखलावर एकदम लय तीक्ष्ण याच्यात बघायला लागते.
हे बघा चिखलावर, हे बघा दिसत असेल तुम्हाला इथे. पकड दिला अक्षय.
कारपाल म्हणजे नेरला बघायची फक्त, नेरला नेमके
हे बघा
हे बघा
समजत हाय का कारण
सगळ्यांनाच करपाली दिसत नाही बसलेल्या.
वरती येईल ती. ही मजा वेगळीच काहीतरी. व्हिडिओ लॉंग होणार आहे कारण मच्छीच तेवढी आहे आपल्याला, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. कल्याणवाली माणसं काय बोलताव?
हा हा ये झालं का?
भिवंडीची भिवंडी भिवंडी काय बोलताव? एक नंबर मजा.
हो भाऊ, आहे ना आपण ना सांगा बेस्ट काम नाही. ए पाण्या वाटलं ना आवडा का नाही.
नाही तुम्ही
हो त्याला बोंबा कारपाल एवढी वर काय उडली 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 कारपाल उडली इथं. बाबा कारपाल बा
भेटली भेटली करपाल भेटली बघा, आणि गेली पण हातातून.
गेली पळाली.
मछुआरा दीपेश मछुआरा.
हे बघा मित्रांनो करपाल बघा, करपाल बघा, करपाल.
पर्पल बघ कुठं आहे.
हे बघा,
हे बघ, करपाल बघ तुमच्या हाताखाली.
हे बघा, एक
ईशा हाताच्या उर्मा तिकडे जागे ना.
दोन भेटले मित्रांनो. हे बघा,
तुम्ही यांना बोलो, त्याला फोन करून बोलू बोल दोघांना पण बोलू.
ही बघा
हे बघा मित्र, इथं पक्षाने कोणत्या तरी घरटा केलेला आहे.
हा ही बघ, इथं बघ कोलबी आहे बघ. हे जित्या
कुठे ये ना अजून?
त्याच्यात अंडी पण आहेत दोन, दिसतात की नाही माहिती नाही, पण आहेत छोटी अंडी. कसा घरटा केला आहे बघा मित्रांनो.
धर.
आणि करपाल पण भेटली.
हे बघ,
हे बघा दोन मित्रांनो, आणि तिकडे अनिलदा एक भेटलेला हातात. इथे मित्रांनो जिताडे भरपूर आहेत,
कानून कानून टाकले यांचं.
जिताडे भरपूर आहेत मित्रांनो इथे. ते बघा, ते बघा, अजून एक भेटला जिताडा,
हे बघ, जिताडा आहे बघ. तो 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 बघ, समोर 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 मोठा आहे जिताडा.
होता ना हा घे भाऊ, हा घे भाऊ. हा बघ, बारका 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 भेटला इथे.
मोठा पीस आहे तो बघा तिथे,
मोठा कुठे गेला काय माहिती. हा घे, हा तर हे हे जा पहिला.
जिताडाचा मोठा पीस आहे.
मित्रांनो, हा बघ आहे
छोटी साईज.
हो, तुम्ही इथे थांबा.
तो तो गेला.
करपालीची साईज बघा मित्रांनो, करपालीची साईज बघा, मोठी साईज आहे ती. अशी तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटी वाटत असेल,
हे करपाल गेले.
साईज मोठी आहे आणखी.
पडली.
तो बघा आणखी एक भेटलाय जिताडा आणलेला आहे.
बाल्दीन टाका बाल्दीन आपले.
हा बघा चांगला पीस आहे. दोन जिताडे भेटले मित्रांनो, दोन पीस चांगला साईजचे.
पडलं की हिच्या बघा
हा एक आणि हा बघा, हा मोठा जिताडा बघा,
हा चांगला भेटला.
करपडलं की बारक्या सोरा शेतान
चांगला साईज आहे, मस्त.
हो पण अठ्ठ्याच आहे.
साईज चांगली आहे.
त्याने करपाल दिली म्हणजे कर
पटापट.
मी पटापट बोलते बघा, पाण्यात किती दिवसांनी पकडला जिताडा, तो पण एवढूसा
फिरव जा गाणे बोलले हा काय.
खाऊ ले बघ.
जिताडे बघा मी मित्रांनो. इथल्या इथे किती भेटली, किती पीस आहेत ते? एक
चार पाच आहेत, पाच पीस आहेत.
तीन दोन पाच पीस एक खौल.
हे बघ, ही पण घरात
तो बघ एक, तो बघ एक काढला.
तरी अजून आहे तर बघा, अजून एक या भाऊही एकाच जागेवर किती तीन चार पीस काढले एकाच जागेवर, आणि चांगल्या साईजचे तो बघा.
हे बघ, ही पण घरात आहे बघ.
आणि बघा पाठी कोलंबी एक भेटली,
अच्छा या पिठी वर पुरं भेटली का?
करपाल कुठे?
करपाल करपाल तिथून काय होती बघ भाऊ.
हा
करपाल आहे ना.
अरे करपाल
तिकडून या, तिकडून या.
चांगला पीस आहे बघा मित्रांनो जिताडाचा.
हे बघून न्याला न्याला बरं
डोंगर लागतो डोंगर.
बघू शकता मित्रांनो, चांगल्या साईजचा जिताडा.
देखा
हे आकडा असेल उभा केला ना, उभा कर आकडा.
हाय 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 हाय, तू या
बाबू जिता
आगे जिताडा
बालदे घे बाबू, तिकडे देस त्याला. करपाल घ्या.
घे.
तारपा उडलो माझ्या वर्षी पण उडली.
अरे देवा, फेक बघू इथे फेक, इकडे फेक, इकडे फेक.
काय आहेत का जिताडे अक्षय अजून?
शंभर टक्के भाई, जिताडे का थांबणार नाही. आपली झोलाचे काम खास आपले भिवंडीवर मागवले आपले मित्र आणि खास झोले बघू शकता तुम्ही झोलण्याची पद्धत.
नुसतं चाफून करपाली काढतात. हे बघा समोरच काढली बघा, नाव घेतला करपालीच आणि करपाल भेटली.
त्या बघा समोरच.
करपाल गेली भेटली. इथं कुठे भेटली ना.
हे बघा करपालीला मित्रांनो तीक्ष्ण नजर लागते,
त्याच्यावर आखा टाकू जरा आखा.
नाहीतर समोर असली तरी पण दिसत नाही. अक्षय
शंभर टक्के जाते उडून कुठून जाते समजत नाही.
भाऊजा
पाला आणि करपाल सेम दिसते. तर हे बघा
बहुतेक आपला संपत आलाय जागा झोलायची, थोडीशीच राहिलंय. जायला बघा कशा फुल चिखल आहे इथं. आणि इथं मला असं वाटतंय काय मच्छी जास्त आहे का अक्षय इथं?
तुमचं बोईत मशी लागतं
हे बघा उपेल झाले पूर्ण मच्छी बघा मित्रांनो, चाहूल दिसत असेल तुम्हाला. हे बघा
एकत्र आणा दादा. तो आता ह्यो असताना अख्खा रिकामा
भरपूर मच्छी भेटेल आपल्याला इथं. जिताडी, करपाली, बोयटा, चिंबोड भेटू शकते कुठेतरी.
भाऊजा, हो भाऊजा, मागे इथे जाम कथा रे.
हा पुढाव मी आवलो का
मित्रांनो झाडाखाली अक्षय गेलाय सगळे आणि अनिल हा
तिकडनं या त्या साईड ना पटकन ये. आणि अक्का द्या.
घाई झालेली आहे मित्रांनो. जिताडी भरपूर आहेत आतमध्ये, दाखवतो तुम्हाला.
अक्का दे.
आपल्याला तिकडे बोलवलंय,
अक्का नाही आणला.
कुठून आहे चान्स.
हे बघ इथं बघ, इथं गोंडकीत नाही बघ या.
भरपूर जिताडी मित्रांनो, जिताड्यांचा पाऊस आहे खाली.
अक्का पाहिजे. हे अक्का काय असेल तिकडनं.
आखा कुठं आहे?
भाऊ
जिताड्यांचा पाऊस आहे मित्रांनो, जागा पण नाही,
या तीन झाल्या,
अक्का घ्या अक्का.
व्हिडिओ शूट करायला जागा नाही.
अजून एक चौथी करतो मी.
हे पण अक्का पाहिजे हो इथं.
तिथे आका धरी फक्त
घे.
जागा अशी आहे ना मित्रांनो, एकदम बेकार जागा.
अक्का पाहिजे होते, घुसून काय नाही.
तुम्ही जागा बघू शकता,
हे बघ नाही घुसून.
भाऊ
बाल बालदी आणजा बालदी बालदी आणजा.
उभं राहायला पण जागा नाही, त्याच्यात घुसलीच सगळी जण.
हे बघा जिताडे आणि हे बघा चार झाले तिकडे.
चार
आणि आतमध्ये याच्यात मित्रांनो भरपूर जिताडी तिथे.
चार झाल्या.
जागाच बघा कसली आहे.
हे बघ
लावून लावून तुम्ही इथे जाम बोट आहे. आपण चला आपण
बघा अनिल तर खाली गेला एकदम झारकाटीत.
हे बघा
बघा आणखी एक भेटला जिताडा.
हा बघ
बघा
मागे बघ, मागे बालदी बघ.
त्याच्यात टाका बाकी आहे बघा.
ही मित्रांनो जिताडे आपण शेतात टाकून देणार आहोत आणि नंतर आपण कापली कापणी असेल ना तेव्हा पकडू. तो बघा तिकडे काय जिताडा आणि करपाला भेटले भरपूर मित्रांनो मच्छी आहे इथे खाली.
हे बघा करपा.
तिकडे तिकडे
म्हणजे जी मच्छी अशी सगळी वर आलेली आहे, एवढी मच्छी आहे. जायला आतमध्ये आतमध्ये जावायला जागा नाही आतमध्ये.
ए कुठं आहे बालदी?
हे बघा हे बघा मच्छी बघा, हे बघा
कुठं बालदी कुठं आहे?
हो को को
ओके ओके
भाऊजा भाऊ बालदी कुठं आहे?
तो बघा एक जिताडा, जिताडा करपाल,
हो को हो हो
ए बालदी कुठं आहे?
आतमध्ये नाही बघ तिकडे हर्षल नाही.
यो आणखी घे.
हे बघा जिताडा आणि त्यांनी किती आणले बघ ना.
हे बघ जिताडा, हे बघा नुसती जिताडी, ही बघा नुसती जिताडी, भरपूर जिताडी झालेली आपल्या याच्यात.
हे बघ.
आणि अनिलदाने बघा चार जिताडी आणली.
त्या चिमटा घुसलेला आहे
कुठे आहेत? हे बघा अनिलदाने चार जिताडे घेऊन आलाय,
चिंबोरी सारख्या वापस येणार नाही मला.
चार पाच आहे.
मुगबधीर आहे.
पाच जिताडे घेऊन आलाय.
हे बघ, हे बघ, हे बघ.
भेटला मला एक भेटला.
हे आपण शेतात टाकणार आहोत जिथं.
ई कारपा कारपा कारपा
हे बघा
समोर करपाल भेटलेली आहे बघा, समोर करपाल.
काय झोलण्याची पद्धत मित्रांनो,
त्या बघा दोन दोन जिताडी.
काय जागा कशी आहे अक्षय?
एक नंबर जागा आहे.
जागाच नाही आतमध्ये जायला, आतमध्ये जागा उभं राहायला जागा नाही म्हणून अक्षय आणि सगळे बघा डोफ्यांवर आलेत. डोफ्यांवर राहून मच्छी पकडतात.
आईची गांड आहे कुठं?
आपला आता थोडासा राहिलाय भाग झोलायचा, टाइम पण होत चाललाय, कालोख पडेल थोडा वेळाने. काय भेटला करपाली? हा बघा करपाली बघा.
करपल करपल भरला मिळालं
हा पूर्ण आपला बॅ हा या आहे ड्रम छोटासा, तो भरत आलाय करपालीन पूर्ण, तुम्हाला दिसत असतील.
नुसता का
हे बघा नंतर दाखवतो, पूर्ण भरत आलाय.
मी काय बोलतोय, एक काका दे तुझी बोलता आणली टाकू येते साईडचा पटकन.
आणि आपला थोडाच एरिया राहिला, एव इथून एवढा झोलाचा राहिलाय. हे बघा सुयोगने किती आणले नाही बघा करपाली दाखव.
हे पद्यादा ये तू
या बघा बघा किती आणले, पाच सहा घेऊन आलाय.
कोण आहे रे? कोण आहे रे?
उडल्या दोन बघा बाहेर, लगेच उडताना बाहेर.
भाऊजा. अरे हा का कौशन काय बोलता तू?
आणि प्रणित आलेला आहे बोयटा घेऊन.
हा तुमचं डोकं सुकलं आमचे.
आहेत
आई
काय नाही सातला कसा बोलता तुम्ही?
मी सातला घरात बाहेर निघालो, मी थांबलो तरी काय.
प्रणितदा मागे होता, त्याला तीन जिताडे भेटले. तीन भेटले नक्षे,
हा तीन
मी गाडी
तीन भेटले जिताडे,
व्यवस्थित टाक, इथं टाक, बालदी व्यवस्थित ठेव.
बॅग घेऊनच निघालो.
तीन जिताडे भेटले. आणि टाकते बालदीत.
भाऊजा
हे चल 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 अक्षय.
नवरा हा विषय नाही.
अक्षयला जिताडा दिसला एक छोटासा.
काय करते?
हा बघा छोटासा नाही मोठाच आहे थोडा, म्हणजे चांगले ही
मोठा
बरोबर आहे, बरोबर ना, आपले आपली साईज असेल ना.
चांगल्या साईजचा आहे बघा, चांगल्या साईजचा आहे थोडा, मस्त आहे.
आणि करपाल
आणि करपाल पण भेटलं. हे बघा
पाय उरली किंवा उरताना तू घेतात ना, एक बरीच उरली करपाली.
हे बघा
अरे
तो वरती दे.
एंडिंगला भारी भेटले, ते बारके जाम भेटले नाही आपल्याला.
इकडं काय पुढं
नुसते चिमण्या
हा जिताडा जिताडा आहे एक मित्रांनो, हातातून ओढलाय.
बाबू तिकडे हलव चल ना मोकला कर चल.
ते जालान काहीतरी पडला भाऊ, बघा समोर बघा
पेरा घे ना आता, पेरा घे डायरेक्ट, जाऊ दे याच्यान डायरेक्ट.
डायरेक्ट एकाला घालून डायरेक्ट टाकता नाही तिनू डायरेक्ट
मग बोचकी काढली की मोकला हो थोडासा.
नाही आता काय ते घे ना मोकला.
ती बघ करपाल, ती बघ, ती बघ करपाल ओढली, ती बघ मेरला.
नाही ना. आता सोमवार आहे दादा, हे दादा आता सोमवार आहे आमचा, काहीतरी मस्त करपाल किंवा तुम्हाला जिताडी येईलच.
ऐ ही बघ इकडे इकडं, ही बघ इथं मेरला ओढले, ती बघ. हा ती बघ आहे बघ
हा आता आपल्या सोराचं याचा नाही ज्या भेटेल आपला.
दोघे जिथं
जिताडा भेटला तिकडे, करपाल आहे ती.
चला दोन शेव मारा निघा चला.
दे ते.
बघ जाऊन जा तिकडे, जा पुढे जा.
हा, चला असं एक एक शेव मारा असा असं मारा अशी.
मी येऊ पुढं.
चल, हा, चला झाला चला चला हा, जा- हा, चला.
दे ते.
अक्का काही.
शेवटचा मित्रांनो झोला राहिलाय.
शेवटचा झाला आणि बघ करपाली जिताडा पण आला त्याच्यात.
करपाली जाम आहेत काय त्या. हा बघा आपली बोसकी बघा, हे बघा. आता इथला सगळा राहिलेला तो डायरेक्ट आपण बोसकीत घेऊ आणि डायरेक्ट वरती करू. जिताडी पण असेल मित्र त्याच्यात, जिताडी करपाली सगळं आतमध्ये गेलेलं असेल.
उद्या आणायला होय. हे बाबू करपाली
हे बाबू करपाला.
आणि करपाली बघा अक्षयच्या हातात किती ते बघा,
हे बघा.
ए हा टाकून जा बोललो की जा.
आणि एक उडली हातात. बरेच भेटणार आपल्याला. आपण सगळा जेवढा बोसकीत आलेला आहे ते अख्ख्यात घेतला अक्षयने अख्खे. बघूया त्याच्यात काय काय आलं आहे. करपाली असतील, करपाली हेच ते जिताडी काय बघूया आता त्याच्यात. साफ कर.
जिताडे.
जिताडा एक टाकला आपण त्याच्यात. हे बघा हाडी बघा मित्रांनो किती एकदम छोटी हाडी आहेत. दोन जिताडी भेटली,
हबो हबो
तो एक छोटासा जिताडा.
धर हे दादा.
फायनली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आज जाम मच्छी भेटली आणि आज सगळे पाहुणे आलेले, तर पाहुणे उडवला दांडका. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असं नवीन का पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. आता येऊ आम्ही गणपती ना.